हॅलो फ्रेंड्स, मी आरती तुमचं स्वागत करत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याला बनवायचं आहे खारं वांग. त्यासाठी मी इथे पाच सहा काटेरी वांगी घेतलेले आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा फ्रेंड्स, मी इथे पाच सहा खा वांगी घेतलेले आहेत, काटेरी आहेत, अगदी फ्रेश वांगी आहेत. तर मला हे खारं वांग बनवायचं आहे, त्यासाठी मी इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर वाटणामध्ये खोबरं, मिरच्या, पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत नऊ दहा. तर हे वाटण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे माझे ऑलरेडी भाजून झालेले आहेत आणि आपल्याला त्यानंतर खोबरंही भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला संपूर्ण वाटण भाजून झाल्यानंतर ते वाटून घ्यायचं आहे आणि वांगीही आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. तर हे बघा फ्रेंड्स, आपल्याला वांगी अशा प्रकारे चिरून घ्यायचे. वांग्याचं पूर्णपणे देठ आपल्याला काढून घ्यायचं नाहीये, थोडंसं देठ ठेवायचं आहे. तर खूप छान लागतं वांग. तर आपल्याला वांग अशा प्रकारे चिरून घ्यायचं आहे. वांग्याचे वांग्यांमध्ये अशा चार भाग करून घ्यायचे आहेत, म्हणजे दोन चिरा दिल्या की असं वांग पूर्णपणे चिरून होतं. आणि वांग चिरून झाल्यानंतर आपल्याला ते पाण्यामध्ये ठेवायचं, जेणेकरून आपले वांगी काळी पडणार नाहीत. तर मी अशा प्रकारे सर्व वांगी आपली सर्व वांगी आपली चिरून घेणार आहे. आपण वांगी चिरून घेतच आहोत तोपर्यंत आपण आपलं जे खोबरं राहिलेलं आहे तेही चांगलं भाजून घ्यायचं आहे मंद गॅसवर. हे बघा, खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजते आपलं तोपर्यंत आपण सर्व वांगी चिरून घेऊया. ती वांगी सर्व आपण पाण्यामध्ये ठेवूया, कारण वांगी काळी पडतात जर तशीच ठेवली तर. आपली चिरून झालेली आहेत वांगी सर्व. तर आपण आधी चेक पण करून घ्यायचे चांगले, कधी कधी किडकी पण असतात वांगी. तर सर्व वांगी छान होती, कारण फ्रेश वांगी होती त्याच्यामुळे. तर आपली वांगी चिरून झालेली आहे आणि आपलं खोबरंही तोपर्यंत भाजतंय. खोबरं अगदी मंद गॅस गॅसवर आपल्याला संपूर्ण भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं खोबरं आता भाजतच आलेलं आहे. खोबरं भाजल्यानंतर आपल्याला हिरव्या मिरच्या आहेत त्या पण थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत. तर छान लागतं हिरव्या मिरच्या भाजल्या की आपलं कोणतंही वाटण भाजून घेतलं का खूप छान लागतं. आपल्याला हिरव्या मिरच्याही भाजून घ्यायच्या आहेत. खोबरं भाजून झालेत, आपण काढून घेऊया ताटामध्ये आणि थंड करून घेऊया. तर हे बघा, आपल्या मिरच्याही आता चांगल्या भाजून झालेल्या आहेत, त्या आपण वाटणामध्ये काढून घेऊया. वाटणाआधी आपल्याला याच्यामध्ये लसूण पण मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे वाटण आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. वाटण आपलं वाटून घेऊया. थंड झाल्यानंतर वाटण वाटायचं आहे आपल्याला. तर वाटण आपण जास्त बारीक वाटण वाटायचं नाहीये, थोडंसं मोठंच वाटण ठेवायचं आहे आपल्याला. आपल्याला वाटणामध्ये कोथिंबीर पण घेऊया थोडीशी, म्हणजे टेस्ट अजून छान वाटेल.
तर अशा प्रकारे आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं मोठंच वाटण ठेवायचं आहे. पण तर वाटण आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर आपण वाटण एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण आता थोडीशी हळद टाकून घेऊया, चवीनुसार मीठ. आणि मीठ आपण इथं थोडंसंच टाकणार आहोत, कारण आपल्याला वांग्यांमध्ये थोडंसं मीठ भरायचं आहे आधी, त्याच्यामुळे इथं थोडंसंच मीठ टाकलेलं आहे. तर हे वाटण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हळद आणि याच्या मीठ मीठ टाकलेलं आहे आपण जे, ते चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण आपलं वाटण जेव्हा आपण वांग्यामध्ये भरू ते सुटणार नाही, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे आपलं वाटणही चांगलं वांग्यामध्ये बंदिस्त राहतं आणि बाहेर पडणार नाही. त्याच्यासाठी वांग्यामध्ये हे वाटण भरण्याआधी थोडंसं मीठ आपल्याला वांग्यांमध्ये भरून घ्यायचं आहे, कारण रेसिपीचं नावच आहे आपलं खारं वांग. तर थोडं मीठ आधी भरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या वांग्याला चांगली चव लागेल. असं सर्व वांग्यांमध्ये मीठ भरून घेणार आहे मी आधी आणि मग नंतर वाटण भरणार आहे. तर आपल्याला वांग्यामध्ये हा मसाला आपण जो तयार केलेला आहे तो भरून घ्यायचा आहे. मला पण तर सर्व वांग्यांमध्ये आपण हा मसाला भरून घेणार आहे. अतिशय छान वास सुटलेला आहे या मसाल्याचाच. तर सर्व वांग्यांमध्ये आपण हा मसाला भरून घेणार आहोत. तर हे बघा फ्रेंड्स, आपल्याला आता यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा, आता आपल्याला यामध्ये जो मसाला उरलेला आहे तो आधी तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर ही आपली जी वांगी भरलेली आहेत ती ह्यामध्ये सोडून घ्यायची आहेत. तर फ्रेंड्स, आपल्याला वांग शिजण्यासाठी यावरती ताट ठेवून त्यावरती ताटामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर पूर्ण वाफेवरच आपल्याला वांग शिजवायचं आहे, कारण आपल्याला वांग्याचा जास्त रस्सा बनवायचा नाही. अगदी लपथपीतच आपल्याला हे वांग बनवायचं आहे. तर मला वांग्यामध्ये थोडंसं टोमॅटो पण घालून घ्यायचा आहे. तर चांगला मी लाल पिकलेला टोमॅटो आहे तो अर्धा चिरून घेतलेला आहे आणि तोही मला ह्या वांग्यामध्ये घालून घ्यायचा आहे, कारण फार छान टेस्ट लागते भाजीची. तर हा तर फ्रेंड्स, मी यामध्ये थोडासा अर्धा चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे चांगला लाल, कारण भाजीला छान टेस्ट येते टोमॅटो टाकल्यामुळे. तर आपल्याला वांग शिजण्यासाठी आपल्याला ते ताट ठेवायचं आहे पाण्याचे यावरती. पूर्ण वाफेवरतीच आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. तर फ्रेंड्स, हे बघा आपलं वांग कुठपर्यंत शिजले आपण चेक करूया.
तर कलर बघू शकता आपल्या भाजीला किती छान आलेला आहे. तर वांग आपलं अजून काही शिजलेलं नाही, याच्यामध्ये थोडंसं पाणी आपल्याला टाकावं लागणार आहे, कारण वांगी शिजण्यासाठी तर पाण्याची गरज आहे. तर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. जे ताटामध्ये गरम झालेलं आहे वाफेवरती तेच पाणी आपण ह्या वांग भाजीला टाकून घेऊया. आता आपल्याला काही याचा जास्त रस्सा बनवायचा नाहीये, कारण आपली डाळ आहे स सकाळची, त्याच्यामुळं आपल्याला एकदम सुकी भाजी बनवायची, अगदी लपथपीत. कलर तर अप्रतिम आलेला आहे आपल्या भाजीला, टेस्टही, वास तर एवढा खमखमाट झालेला आहे घरभर, फार सुंदर वास सुटलेला आहे. तर आपण आपली वांगी आता शिजून घेऊया चांगली. तर तुम्हाला आता आपली वांगी शिजली की दाखवते पुढे. तर फ्रेंड्स, इथे बघा आपली भाजी ऑलमोस्ट डन झालेली आहे. अतिशय सुंदर अशी भाजी झालेली आहे आणि शिजलेले आहे आपले सर्व वांगे आता. तर याच्यावर आपण फ्रेश अशी कोथिंबीर टाकून घेऊया. तर हे बघा, खूप सुंदर अशी रेसिपी झालेली आहे आपली. आता आपण गॅस बंद करून घेऊया.